नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असलेलं आणि जुनं आणि ओरिजिनल हिंदकेसरी मैदान येत्या दोन मेला आपल्या भेटीस येतं. या मैदानात राहते महाराष्ट्र टॉपचे नंदी मित्रांनो आपल्या शंभर टक्के दिसतील. आणि मित्रांनो, या मैदानात अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. दुखापतीतून bakasurने मुळशी मैदानात चांगलाच कमबॅक केला आणि एक नंबर केला आहे. अ, सोबत त्याचा पायरा होता कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि पुन्हा एकदा कोरेगाव हिंदकेसरीसाठी आपल्या सर्वांचा लाडका bakasur सज्ज झाला आहे. bakasur येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची, तर कोणासोबत पळणार bakasur, चला तर बघूया. तर मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात bakasurचा पायरा आहे घोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, जवळजवळ हा पायरा फिक्स झाला आहे. टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा जोडीला. अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे. याआधी भरपूर वेळा ही जोडी पाळली आणि या जोडीने गुलाल घेतला आहे, त्याच्यामुळे प्रेक्षकसुद्धा या मैदानाची वाट बघत आहेत. मित्रांनो, पंच्याण्णव टक्के जवळजवळ घोटचा सर्जा आणि bakasur हेच जोडी पळेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.